आपल्या बाबतीत कट रचणारे आणि कारस्थान करणारे लोक हे आपल्याशी कितीही गोड बोलत असले तरीही ते नजरेतून मात्र पहिलेच उतरलेले असतात. दुसऱ्यांच्याकडे काय आहे आणि किती आहे याचा विचार कायमच करणाऱ्या लोकांना मात्र त्यांच्याजवळ असलेला आनंद कधीच दिसून येत नाही. जीवनात जे काही कराल ते पूर्ण समर्पण करून मन लावून करा. मग आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरीही त्या तुमचा मार्ग कधीच थांबवू शकत नाहीत. समुद्र खारट होता, समुद्र खारट आहे आणि समुद्र कायम खारटच राहणार, हे जसं सत्य आहे तसंच काही माणसं आपण कितीही समजावून सांगितलं तरीही ते कधी समजून घेतच नाहीत. अशा लोकांना सांगणे टाळलेलेच बरे असते, कारण सांगून त्यांच्यात काहीच फरक पडणार नसतो, ते आहेत तसेच राहणार आहेत. आपल्यासमोर असलेले पात्र हे किती पात्रतेचं आहे हे बघूनच त्यांच्यावर आपलेपणा उधळावा, कारण काही पात्र आपलेपणा घेण्याच्या लायकीचेच नसतात. नातं कोणतंही असो, पण त्या नात्यात प्रेम हे मनापासून असावं आणि राग हा वरवर असावा. नदीच्या पाण्याला विशिष्ट असा कोणताच वास नसतो, रंग नसतो किंवा रस्ताही नसतो, पण पाणी स्वतः धावत जात असते म्हणून त्याला योग्य मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे तुम्हीही प्रयत्न केले तर नक्कीच यशाचा मार्ग सापडल्याशिवाय राहत नाही. समोरची व्यक्ती आपल्या बोलण्याला कोणतीही प्रतिक्रिया देत नसते, पण त्या परिस्थितीतही आपण तितक्याच आपुलकीने त्याच्याशी बोलतो, हा खरं तर खूप अवघड संवाद असतो. जेव्हा माणसाकडे पैसा असतो तेव्हा त्याचं वागणं, बोलणं किंवा त्याचं दिसणं हे लोकांसाठी कधीच महत्त्वाचं वाटत नसतं. या पानापेक्षा पुढच्या पानावर काहीतरी चांगलं लिहिलं असेल यासाठी पानं पलटत जाणं म्हणजे आयुष्य आहे. आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण हा कधीच एकसारखा नसतो. आयुष्याच्या मार्गात कधी सरळ वाटा येतात तर कधी वळणावळणाचा रस्ता येतो. म्हणजे आपल्याला प्रेरणा देणारे शब्द हे निस्वार्थीपणे स्वीकारता यायला हवेत आणि तेवढ्याच ताकदीने अपमानाचे शब्द हे सुद्धा स्वीकारता यायला हवेत, आयुष्याचा पुढचा मार्ग सरळ दिसण्यासाठी. कायम खरं बोलणाऱ्या माणसाला खोटं काय आहे हे माहीत नसतं, पण खोटे बोलणाऱ्या माणसाला मात्र नेमकं खरं काय आहे हे चांगलंच माहीत असते. आणि सत्य कितीही लपवलं तरीही कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपाने ते बाहेर आल्याशिवाय मात्र नक्कीच राहत नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.